ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती ग्रामपंचायत श्री मंगलमूर्ती विद्याधाम प्रशाला, महागणपती इंग्लिश मीडियम स्कूल आणि स्वराज्य दुनिया मासिकचे संपादक श्री शिवाजी बबन खेडेकर, सामाजिक कार्यकर्ते रांजणगाव गणपती यांच्या संयुक्त माध्यमामधून रांजणगाव गणपती गावामधील इयत्ता 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ग्रामपंचायत रांजणगाव गणपती कार्यक्षेत्रामधील शासकीय, निमशासकीय कार्यालय, सरकारी नियंत्रणामधील संस्थेच्या कार्यालयामध्ये एकदिवसीय कार्यालयीन कामकाज अनुभव प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात आलाय. यामागील उद्देश म्हणजे शालेय जीवनामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन विद्यार्थी युवकांना शासकीय कामकाजाची ओळख होऊन स्वावलंबी युवक पिढी घडवणं आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व बनवणं हे आहे. या उद्देशानं स्थानिक स्वराज्य संस्था रांजणगाव गणपती आणि येथील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर यांच्या प्रयत्नांना शासकीय एकदिवसीय कामकाज पाहणी आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी जवळपास 70 विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदवलाय आणि कामकाजाची सखोल पाहणी केली. शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथील ग्रामपंचायत आणि प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय कार्यालयात एकदिवसीय कामकाजाची पाहणी आणि प्रशिक्षण कार्यक्रम हा अभिनव उपक्रम प्रथमच राबवण्यात आला. यामध्ये तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, MSCB कार्यालय, पोस्ट ऑफिस कार्यालय, महागणपती देवस्थान, विविध विकास कार्यकारी society, MIDC police station, DYSP कार्यालय, PDCC bank, bank of Maharashtra, central bank, Punjab national bank, Canara bank, Ranjangaon Ganpati या ठिकाणी प्रत्येकी 10 विद्यार्थी यांनी शासकीय कामांची पाहणी करून कामकाज समजावून घेतलं आणि आत्मसात केलंय. भविष्यात काही वर्षामध्ये हे विद्यार्थी शिक्षण संपवून व्यवसाय, नोकरीच्या माध्यमामधनं बाहेर पडणार आहेत. त्यामुळे अशा प्रशिक्षणाच्या माध्यमामधनं सरकारी कार्यालयाची आणि तेथील कामकाजाची सखोल माहिती त्यांना असावी या उद्देशानं या अभिनव प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाअंतर्गत समोर 70 विद्यार्थी आणि युवकांनी या एकदिवसीय शासकीय कामाचा प्रशिक्षण कार्यक्रमाचा अनुभव घेतला आणि आनंद देखील व्यक्त केला. सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर हे या भागामध्ये नेहमीच प्रेरणादायी कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. रांजणगाव गणपती कार्यक्षेत्रामधील शासकीय, निमशासकीय कार्यालय, सरकारी नियंत्रणामधील कार्यालय इथे झालेले एकदिवसीय कार्यालयीन कामकाज अनुभव प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात आल्याबद्दल शिरूर तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्री बाळकृष्ण कळमकर यांनी कौतुक केलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या समाज माध्यमानं मदत केली त्यांच्याप्रती धन्यवाद व्यक्त करत असा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिरूर तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलंय. तर हा अभिनव प्रशिक्षण कार्यक्रम शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत सुरू असणार आहे. या परिसरामधील काही आणखी ग्रामपंचायत आणि शाळेच्या माध्यमामधनं हा उपक्रम राबवण्यात येणार आहे, असे स्वराज्य दुनिया मासिकाचे संपादक श्री शिवाजीराव खेडेकर, सामाजिक कार्यकर्ते रांजणगाव गणपती यांनी म्हटलंय. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.